दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
अलिबाग तालुक्यातील झिराड येथील ठाकूरआळीतील तलावात मंगळवार दिनांक 2 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता गणपती विसर्जनादरम्यान अनिल बुधा नाईक, वय 44 वर्ष, राहणार झिराड आदिवासी वाडी यांच्यासोबत अघटित घडले. गौरी गणपती विसर्जनासाठी इतर सहकाऱ्यांसह गेलेले अनिल घरी परतताना बेपत्ता झाल्याचे लक्षात आले. त्यांचा टी शर्ट आणि चप्पल विसर्जन स्थळी सापडल्याने पोलिसांनी तलावात शोध सुरू केला. मांडवा पोलिसांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीने बुधवार दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोजी सकाळपासून अनिलचा शोध घेतला, परंतु दुपारपर्यंत अनिल सापडला नाही. अखेर रोहा येथील रेस्क्यू पथकाला पाचारण करण्यात आले. सायंकाळी 5:15 वाजता अनिलचा मृतदेह तलावातून बाहेर काढण्यात आला. मृतदेह शवविच्छेदनासाठी अलिबागच्या जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला आणि नंतर नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. मांडवा पोलीस ठाण्यात या प्रकरणी आकस्मिक ची नोंद करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक सोमनाथ लांडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शीख तपास करीत आहेत. अनिलच्या अकस्मात मृत्यूमुळे झिराडमध्ये हळहळ व्यक्त होत आहे. lokshakti लाईव्हसाठी अमोल कुमार जैन, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.